माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच वतीनं काही वर्षापूर्वी भव्य असा काँग्रेस भवन सोलापुरात निर्माण झालं, म्हणून आजही भव्य वास्तू दिमाखात उभी आहे. रोज शेकडो कार्यकर्ते नागरिक आपल्या अडचणी सोडवून रोज शेकडो कार्यकर्ते नागरिक आपल्या अडचणी सोडवून घेण्यासाठी काँग्रेस भवन येथे येत असतात. अशा सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस भवनात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या संकल्पनेतून काँग्रेस पक्षासाठी आजपर्यंत योगदान दिलेल्या, पक्ष वाढवण्यासाठी जीवन वाहून घेतलेल्या, अध्यक्षपद समर्थपणे सांभाळलेल्या, पक्षाच्या अडचणीच्या काळात सत्ता नसताना सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आंदोलनाच्या माध्यमातून जनतेचा आवाज बुलंद केलेल्या, पक्षाचं धोरण विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेल्या आणि नवीन कार्यकर्त्यांना त्यांची कार्याची माहिती होऊन त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी म्हणून आजपर्यंत सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद भूषवलेल्या स्वर्गीय सिद्धरामप्पा चिप्पा, स्वर्गीय नरू मास्तर कुलकर्णी, पैलवान युनुसभाई शेख, स्वर्गीय आप्पासाहेब ब्रह्मनाळकर, प्रकाश येलगुलवार, UN Beria, Kisan Mekali गुरुजी व स्वर्गीय धर्माजी भोसले, सुधीर खरटमल, प्रकाश वाले आणि सध्या समर्थपणे अध्यक्षपद भूषवत असलेल्या चेतनभाऊ नरोटे यांचे फोटो लावण्यात आले.
आज काँग्रेस भवन या ठिकाणी 26 जानेवारी जवळ येत असल्यामुळं काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम काँग्रेस पक्षाला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, आदरणीय सिद्धरामप्पा चिप्पा 1963 साली हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यानंतर 1972ला नरू मास्तर कुलकर्णी हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले. 72 ते 78 माननीय युनुसभाई शेख हे अध्यक्ष झाले. त्यानंतर आप्पासाहेब ब्रह्माळकर 78 ते 84 ह्या साली ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाले. त्यानंतर प्रकाशजी इलगुरवार साहेब यांनी जवळजवळ 8 वर्ष अध्यक्ष होते. त्यानंतर UN Beria साहेब 2004पर्यंत हे 4 वर्ष अध्यक्ष होते. त्यानंतर मेकाले गुरुजी 6 महिन्याकरता अध्यक्ष झाले. धर्मा भोसले साहेब 2004 ते 2014 अध्यक्ष होते. त्याचप्रमाणे सुधीर खरडमल साहेब हे 2015 ते 2017 अध्यक्ष होते आणि 2017 ते 2023 हे माननीय प्रकाशजी वाले हे अध्यक्ष होते. आज हे सगळं लावत असताना आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एवढी मोठी ही इमारत त्या काळात बांधली म्हणून आम्ही सगळं सगळं सहज करू शकलो. खरं तर शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे की एवढी प्रशस्त बिल्डिंग मुंबई पुण्यानंतर सोलापूर शहरामध्येच हे या ठिकाणी उभारते आहे. त्यानिमित्त आज बाहेर देखील झेंडावंदनच्या आम्ही या ठिकाणी तयारी करतोय.
की नवीन या ठिकाणी आम्ही झेंडावंदनासाठी कट्टा केला आणि तो पोल उभा केला आहे. नवीन झेंडावंदन 26 तारखेला होणार आहे. तर त्यानिमित्त आम्ही सगळे जुने आठवणी म्हणून 1963 पासून आजपर्यंत जे जे अध्यक्ष झाले सोलापूर शहरामध्ये, ज्यांचं ज्यांच्या पक्षाला योगदान आहे, अशा सर्व मंडळींचं आज काँग्रेस भवन या ठिकाणी त्यांच्या घरच्यांकडनं, त्यांच्या मुलींकडनं, त्यांच्या जावाईंकडनं काय फोटो आम्हाला मिळत नव्हते, त्यांचा शोध घेऊन आम्ही हे सगळे फोटो कलेक्ट केले आणि आज काँग्रेस भवन या ठिकाणी लावत असताना त्यांच्या लोकांना देखील, घरच्या परिवाराला देखील अतिशय चांगलं वाटेल की काँग्रेस पक्षाने यांना कुणाला विसरलं नाही. आदरणीय शिंदेसाहेब ताईंनी मला सांगितलं की ह्यांचा शोध घ्या आणि यांचे फोटो लावा. त्याप्रमाणे मी शोध घेतला. शोध लावत असताना तिरुपती प्रतिमला भीमाशंकर टेकाळे, बाबा आमचे करगोळे या सगळ्यांनी मदत केली आणि आज 63 पासून आम्ही हा बायोडाटा जमा केला आणि आज आम्हाला आनंद आहे की हे माझ्या काळात मी करू शकलो. आणि आज हेच मनाला आनंद आहे की ज्या लोकांनी, जुन्या लोकांनी हे योगदान दिलं त्यांच्यासाठी आम्ही हे सगळं करू शकलो.
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.